हॅलो, नमस्कार. मी तेजस्विनी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी स्वतःला एक challenge दिलेला आहे. तर मी पूर्ण दिवस साडी वेअर करून पूर्ण दिवस सगळी घरातली कामं करणार आहे. तसं तर मला साडीची अजिबात सवय नाही, पण मला साडी घालायला खूप आवडते. पण सगळी कामं मला नाही जमत साडी घालून, कारण का तशी सवयच नाही आहे. त्यामुळे मी आज स्वतःला challenge दिलं आहे की आज मी साडी घालून सगळी घरातली कामं करणार आहे. तर बघूया हे challenge पूर्ण होतं की नाही. तर स्वतःला असं challenge, छोटे मोठे challenge द्यायला पाहिजेत आपण, रोज काहीतरी नवीन. तर आपलं लाईफसुद्धा खूप हॅपी होतं आणि एक वेगळं आपल्याला सॅटिस्फॅक्शन मिळतं. तर मग मी आज हे स्वतःला challenge दिले. तर मी सिम्पलच अशी साडी वेअर केली आहे, कारण घरातली कामं करायची म्हणजे हेवी साडी घालून ते नाही जमणार, म्हणून मी अगदी हलकी फुलकी सिम्पल साडी वेअर केली. आणि ही साडी मला कशी वाटते ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तर आता सकाळची अंथरुणं काढायचं काम चाललं आहे माझं. तर बेडवरचं सगळं बाळ सगळी खेळणी सगळी घरभर बेडभर सगळं विस्कटून टाकतो. त्यामुळे हे काम मला सतत 10-12 वेळा तरी करावं लागत असेल दिवसातून, कारण का ठेवली की लगेच काढतो असं त्याचं चालूच असतं. आणि बेडवर तरी बेडशीट अजिबात ठेवत नाही, असाच नाचत असतो. तर आता बेडवरती बेडशीट वगैरे मी झटकून अंथरून ठेवते. तर अशी ही मी क्लीन केले बेडवरचं, पण आता 5 मिनिटांनी परत होतं तसं करून ठेवतो बाळ. तर सगळं आता सकाळचे क्लिनिंग माझं चाललं आहे. तर मी सगळं पूर्ण झाडू मारून घेते घरातून आणि बाहेरचंसुद्धा पूर्ण झाडून घेते. तर पहिलं काम माझं क्लिनिंगचं होतं, उठल्या उठल्या सगळं आवरून. तर घर क्लीन झालं की पण कसं प्रसन्न वाटतं आणि घरातील कचरा बाहेर गेला की नेगेटिव्ह एनर्जी आपली पूर्ण बाहेर जाते आणि पॉझिटिव्हिटी येते, म्हणूनच हे पहिलं काम. तर आज संकष्टी आहे, पूर्ण मी सगळं बाहेरचं वगैरे झाडून घेतलं. आज संकष्टी असल्यामुळे जेवण काही मी जास्त करणार नाही आहे आणि मिस्टरसुद्धा तिकडे जेवायला जाणार आहेत, त्यामुळे मला फक्त माझं आणि बाळाचं जेवण करायचं आहे. त्यासाठी मी 2 बटाटे उकडत टाकले आहेत, तर माझी संकष्टी असल्यामुळे, आणि मी आज शाबू वडे बनवणार आहे, त्यासाठीच मी बटाटे उकडत टाकले 2 छोटे. त्यानंतर बाळाला मी चपाती देणार आहे, दूध चपाती. त्यासाठी मी एकच चपाती बनवणार आहे. तर मी हे पीठसुद्धा मळून ठेवते, म्हणजे चांगलं फुगलं जाईल. तर एक 5-10 मिनिटांनी चांगलं पीठ मुरल्यानंतर तर मी चपाती बनवायला घेते. तर एक छोटीशी चपाती आणि एक मोठी चपाती असं दोनच चपाती मी बनवणार आहे. थोडं जास्त पीठ होतं तर ते मी फ्रीजला ठेवून दिलं. त्यानंतर शाबूवड्याची रेसिपी पण मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर ही सगळं कामं करता करताच मला बाळाकडे पण लक्ष द्यावं लागतं, कारण तो मध्ये मध्ये लोडबोड करत असतो, प्रत्येक कामामध्ये लोडबोड करत असतो आणि त्याची मदत मला मिळत असते. तर आणि कोणतंही काम करायला घेतलं ना की तो मध्ये येतोच की मीही सुद्धा करतो म्हणून. तर आता तो बाहेर तिकडे खेळत आहे आणि माझ्याकडं आता तो स्प्रे बॉटल मागत आहे की मी झाडांना पाणी घालतो म्हणून. तर त्याचं चालू आहे. तर मला ही कामं बघत बघतच त्याला पण त्याचं पण म्हणणं ऐकून घ्यावं लागतं. तर आता मी हे पाणी त्याला भरून देते थोडंसं. तो म्हटला की मी झाडांना पाणी घालतो म्हणून तो बॉटल घेऊन गेला. तर त्याच्याकडे पण मला लक्ष द्यावं लागतं, काय काय करून घेतो किंवा पाणी वगैरे सांडत नाही ना पायाखाली वगैरे. तर मी तुम्हाला आता आज शाबूवडा रेसिपी दाखवणार आहे. तर 2 बटाटे मी उकडून घेतलेले आहेत सोलून, तर हे मॅश करून घ्यायचे आणि 1 वाटी साबुदाणा मी रात्रभर भिजत ठेवलेला आहे आणि मस्त असा भिजला आहे. तर दोन्ही मी मिक्स करून घेतलं व्यवस्थित. तर यामध्ये बारीक चिरलेली मिरची घातली, तुम्ही मिरची ठेचूनसुद्धा घेऊ शकता. आणि दाण्याचं कूट मी बारीक मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तर एकदम बारीक कूट केल्यामुळे काय होतं तर त्याला बाइंडिंग येतं व्यवस्थित. त्यानंतर चवीनुसार मीठ, यामध्ये तुम्ही लाल तिखटसुद्धा टाकू शकता. शिवाय तुम्ही उपवासाला जर कोथिंबीर खात असाल तर ते सुद्धा टाकू शकता आणि थोडंसं दहीसुद्धा किंवा लिंबूसुद्धा पिळून टाकू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे करू शकता. तर पहिल्यांदा असा गोळा घ्यायचा आणि जसं आपण लाडू बनवतो तसंच करायचं आणि मग दोन्ही हाताने प्रेस करायचा. याची रेसिपी पण मी चॅनलवर अपलोड केलेलीच आहे. तर असं प्रेस करायचं. तर या कामामध्ये सुद्धा बाळाची मदत मला होतेच. कोणतंही पदार्थ बनवायला घ्या, काहीही करायला घ्या, हा येतोच मी करतो म्हणून. तर आता तो मी बनवते ते बघत होता आणि मग आला लगेच मी बनवतो म्हणून. तर त्याला प्रत्येक कामात मला हेल्प करायचीच असते. तर त्याला घेऊनच मला ही सगळी कामं आवरावी लागतात. आता त्याला खेळ म्हटलं तरी तो म्हटला की मीच करणार. तर काहीही करायला घ्या, हा कडेवर येऊन बसतोच बघायला. त्याला सगळ्या गोष्टी बघायच्या असतात. तर असे वडे बनवल्यानंतर एक मी आधी गॅसवर तेल तापत ठेवलेलं होतं.
तर गॅस मंद ठेवायचा आणि सगळे वडे असे टाकून घ्यायचे. मंद गॅसवर पहिल्यांदा आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत आणि थोड्या वेळानंतर पलटी करून घ्यायचे. तर मी असे मस्त मीडियम टू मंद गॅसवर हे तळून घेतलेत. तर हलका ब्राऊन रंग आलेला आहे. तर आधी मी बाळाला देते, तर दह्यासोबत मी वडे खाणार आहे. तुम्ही शेंगदाण्याची चटणी किंवा खोबऱ्याची चटणी पण करू शकता आणि दह्यासोबत पण अप्रतिम लागतं.
हे घे. गरम आहे, गरम आहे, ठेव आधी, थंड होऊ देत.
तर आज संध्याकाळी मी जेवणामध्ये वरण भात आणि नैवेद्यासाठी मी शेवयाची खीर बनवणार आहे. तर मिस्टर तिकडेच असतात जेवायला सकाळी संध्याकाळी, कधी त्यांना वाटेल त्यावेळी ते घरात जेवतात. तर आजसुद्धा ते तिकडेच आहेत, त्यामुळे दोघांचंच जेवण आहे. तर वरण आणि भात चा कुकर आधी लावून घेते मी. तर छोट्या डब्यांमध्येच मी टाकते, कारण दोघांपुरतंच, बाळ काय खात नाही भात, तर त्याला मी भाकरी बनवणार आणि थोडंसं भात आणि वरण आणि भाकरी असं देणार आहे त्याला मी. त्यासाठी मी तांदूळ घेतलेत एक वाटी, एक छोटी वाटी स्वच्छ धुवून घ्यायचे आणि जेवढे तांदूळ आहेत त्याच्या डबल पाणी घालायचं. त्यानंतर मीठ आणि डाळ पण मी स्वच्छ धुवून घेतले. त्यामध्ये हळद आणि चिमूटभर हिंग टाकायचा. त्यानंतर कुकरच्या भांड्यामध्ये हे डबे ठेवून घ्यायचे. आधी मी भाताचा डबा ठेवते आणि त्याच्यानंतर डाळीचा, त्यावर प्लेट ठेवून कडेला पाणी घालायचं एक अर्धा ग्लास आणि हा कुकर लावून द्यायचा. एक 4 शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. कुकर पण झालेला आहे, तिकडे थंड होतो आहे तोपर्यंत मी शेवयाची खीर बनवणार आहे. त्यासाठी मी कढई ठेवले आणि एक 2 मोठे चमचे मी तूप घातलेलं आहे. तर खीर पण मी थोडीशीच बनवणार आहे, कारण का आता खायला मी एकटीच आहे, बाळ खाल्लं तर, त्यामुळे मी थोडीशीच खीर बनवणार आहे, एक 2 वाट्या. तर यामध्ये मी सेवया घेतलेल्या आहेत अर्धी वाटी. तर हे चांगलं भाजून घ्यायचं खरपूस मंद गॅसवर, ह्याला ब्राऊन रंग येईपर्यंत सेवया परतून घ्यायच्या आहेत. तर प्रत्येक संकष्टीला मी काही ना काही बनवत असते, खीर किंवा मोदक असं काहीही जमेल तसं बनवते.
त्यानंतर ब्राऊन रंग आल्यानंतर याच्यामध्ये दूध घालायचं. तुम्हीही तुमच्या प्रमाणानुसार हे करू शकता. तर मी थोडंसं दूध घालते, 2 वाट्या, मोठ्या 2 वाट्या मी दूध टाकणार आहे याच्यामध्ये, कारण मला थोडीशीच बनवायची आहे. तर असं मिक्स करून घ्यायचं, त्याला चांगलं शिजू द्यायचं दुधामध्ये. त्यानंतर त्यामध्ये साखर टाकायची, वेलची पूड टाकायची. तो भाग माझ्याकडून स्किप झालेला आहे. आता एका तडका पॅनमध्ये मी थोडंसं तूप घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकलेत, बदाम, काजू आणि पिस्त्याचे काप छोटे छोटे करून टाकलेत. तर ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे खीरीमध्ये. खीर आपली शिजलेली आहे, त्यामध्ये मी साखर पण टाकली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण करू शकता. तर याच्यामध्येच हे टाकून घ्यायचे ड्रायफ्रूट्स. तर आपली खीर मस्त अशी तयार झालेली आहे, खूप अप्रतिम होते, अशी नक्की ट्राय करून बघा. तर खीर बनवले, बाकीचं भाकरी वगैरे मला बाकीचं जेवण बनवायचं आहे. तर इथे कुकर पण थंड झालं आहे. आता मी वरणाला फोडणी मारून घेते. तर त्यासाठी मी काय केलं आहे, भांड्यामध्ये तेल घेतलं, त्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि हळद वगैरे सगळं टाकून घ्यायचं आणि मस्त वरणाला फोडणी मारून घेतली. तर मधला भाग मला माझ्याकडून स्किप झाला आहे इथे पण. तर मी याच्यामध्ये टोमॅटो टाकला, कोथिंबीर वगैरे सगळं टाकून घेतलं आणि डाळ टाकली आणि याला आता मस्त अशी उकळी काढून घ्यायची. तर मस्त असं वरणसुद्धा तयार झालेलं आहे. तर तुम्हाला रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
तर ऑलमोस्ट माझी सगळी कामं झालेली आहेत. संध्याकाळची म्हणजे जेवण वगैरे आवरलं, उपवास सोडला, नैवेद्य दाखवला आणि उपवास सोडला.
माझे या माझे
एक बस. आणि <laughs> तर याची मस्ती अशी चालूच असते झोपेपर्यंत, लवकर झोपतच नाही तो.
माझे या.
आणि व्हिडिओ चालू केला की असं काहीतरी बोलत असतो. <laughs> तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय कर.
बाय.